बुलढाणा जिल्हा देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ या गावातील पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी स्वर्गीय कैलास अर्जुनराव नागरे यांनी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळीच्या दिवशीच शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. खडकपूर्णा या धरणातून शेतकऱ्यांना पाणी मिळावे या मागणीसाठी त्यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला, आंदोलने केली, परंतु शासनाला जाग आली नाही. याच जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांचे सांत्वन करून धीर दिला. या प्रसंगी बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबियांना पाच लक्ष रुपयांची व मुलांच्या शिक्षणासाठी व संगोपनासाठी आर्थिक मदतही करण्यात आली. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, वसंतराव भोजनेसह संपर्क प्रमुख छगनदादा मेहत्रे, जयश्री शेळके, महिला आघाडी जिल्हा प्रमुख विजया खडसन, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्चिरे, डी एस लहाने, जिल्हा समन्वयक संदीप दादा शेळके, युवासेना नंदू कराडे, उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे, बद्री बोडके, तुकाराम काळपांडे, तालुका प्रमुख दादाराव खार्डे, महेंद्र पाटील आदी यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवनी आरमाळ या गावातील माता भगिनी, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.